महिला न्यायाधीशाला धमकी देऊन खंडणी मागणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या सोशल मीडियावर उत्तर प्रदेशातील मेरठ येथील एका महिला न्यायाधीशाची मैत्री करून बदनामीची धमकी देणाऱ्या आरोपीला देगलूर पोलिसांनी ताब्यात घेतले दरम्यान नांदेडच्या देगलूर येथील हिमालय उर्फ हिमांशू देवकते या आरोपीनं उत्तर प्रदेशातील एका महिला न्यायाधीशासोबत सोशल मीडियावर मैत्री केली होती तसेच मी मोठा व्यावसायिक असून माझ्या मोठ्या मोठ्या फॅक्टरी आहेत असं सांगून त्यानं दुसऱ्याच्या फॅक्टऱ्या दाखवून सदर महिलेस विश्वासात घेत लग्न करण्यासाठी महिलेशी संपर्क साधला होता दरम्यान महिला न्यायाधीशांना लग्नास नकार दिल्यानंतर आरोपीनं महिला न्यायाधीशाचे फोटो सोशल मीडियावर टाकून बदनामी करण्याची वारंवार धमकी दिली आणि नंतर पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितली तू माझी पत्नी म्हणून गावी महाराष्ट्रात नाही याला आणखी बदनामी करून तुझे जीवन संपवेल अशा धमक्या देखील या आरोपीनं महिला न्यायाधीशाला दिल्याचं समोर आलंय अखेर महिला न्यायाधीशाच्या तक्रारीवरून पंधरा जानेवारीला आरोपी विरुद्ध मेरठ येथील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता तेव्हापासून तेथील पोलीस आरोपीचा शोध घेत होते दरम्यान मेरठ पोलिसांनी देगलूर पोलिसांच्या मदतीनं देगलूर तालुक्यातील तमलूर येथून हिमालय उर्फ हिमांशू मारुती देवकते या आरोपीला ताब्यात घेतले आरोपीला ताब्यात घेऊन मेरठ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास उत्तर प्रदेश पोलीस करत आहेत एक सिव्हिल लाईन मेरठ जिल्हा राज उत्तर प्रदेश असा एक गुन्हा दाखल झाला होता ज्यामध्ये एक महिला तक्रारदार होती त्यांनी असा तक्रार दिला होता की एक महाराष्ट्राचा मुलगा आहे ते बेसिकली देगलूर बिलॉंग करतो आणि देगलूरमध्ये एक आहे तमलूर तमलूर तालुका देगलूर यांनी एक सोशल मीडियावर ओळख करून ओळख करून की मी मोठा बिझनेसमॅन आहे माझी दारू वगैरेची फॅक्टरी आहे मी एल एल बी शिकलेला आहे आणि ते एक जे एम एफ सीसोबत ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास जजसोबत ओळख करून त्यांची फसवणूक केलेली आहे आणि आत्ता सोशल मीडियावर फोटो वगैरे टाकून जवळपास फिफ्टी लॅक्स असा पन्नास लाखची खंडणी मागत आहे जर तुम्ही देणार नाही मी तर सोशल मीडियावर व्हायरल करणार असा फिर्यादवर एक दहा ऑब्लिक दोन हजार पच्चीस असा गुन्हा दाखल झालेला आहे मेरठमध्ये आणि त्याच्या माहिती मिळताच मी देगलूर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केला एक टीम पाठवून जे आरोपी आहे सदर आरोपी यांना अटक करून उत्तर प्रदेश पोलीसला दिलेला आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई चालू आहे एक सिव्हिल लाईन मेरठ जिल्हा राज उत्तर प्रदेश असा एक गुन्हा दाखल झाला होता ज्यामध्ये एक महिला तक्रारदार होती त्यांनी असा तक्रार दिला होता की एक महाराष्ट्राचा मुलगा आहे ते बेसिकली देगलूर बिलॉंग करतो आणि देगलूरमध्ये एक आहे तमलूर तमलूर तालुका देगलूर यांनी एक सोशल मीडियावर ओळख करून ओळख करून की मी मोठा बिझनेसमॅन आहे माझी दारू वगैरेची फॅक्टरी आहे मी एल एल बी शिकलेला आहे आणि ते एक जे एम एफ सी सोबत ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास जजसोबत ओळख करून त्याची फसवणूक केलेली आहे आणि आत्ता सोशल मीडियावर फोटो वगैरे टाकून जवळपास फिफ्टी लॅक्स असा पन्नास लाखची खंडणी मागत आहे जर तुम्ही देणार नाही मी तर सोशल मीडियावर व्हायरल करणार असा फिर्यादवर एक दहा ऑब्लिक दोन हजार पच्चीस असा गुन्हा दाखल झालेला आहे मेरठमध्ये आणि त्याच्या माहिती मिळताच मी देगलूर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केला एक टीम पाठवून जे आरोपी आहे सदर आरोपी यांना अटक करून उत्तर प्रदेश दिलेला आहे आणि आणि त्याच्यावर पुढील कारवाई चालू आहे आपली आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेन के बंधू संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस